नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर कलकत्ता सिरीजचा शेवटचा एपिसोड मित्रांनो चाललाय, ज्याच्यामध्ये आपला प्रवास रात्री संभाजीनगरला थांबला होता येऊन आणि सकाळी अहिल्यानगरमधून आपण ब्लॉगची सुरुवात करतोय. म्हणजे आता जे सुपा टोल नाक्याच्या पुढे निघालो, म्हणजे आपल्या प्रवासातला हा शेवटचा टोल नाका क्रॉस करून आपण पुढे निघालोय. बोललो आता ब्लॉगची सुरुवात करून घ्यावा, म्हणजे आपल्याला पुण्याला पोहोचता येईल. तर संभाजीनगर ते पुणे ह्या प्रवासामध्ये मित्रांनो आपल्याला अहिल्यानगरपर्यंतचा जो रोड आहे ना तो पूर्ण खराब आहे. सगळ्यांना अनुभव असेल या रोडचा. आता त्या रस्त्याला एवढे खड्डे आहेत, रात्री थकलो मग झोपलो, बरं सकाळी उठावं तर 10 वाजता उठलो आरामात, कारण थकून जातं भरपूर लांबचा प्रवास असल्यावरती. आणि <laughs> आता आपण डायरेक्टली पुण्याला पोहोचणार आहे आणि गाडी खाली करून घेणार आहे. तर निघालोय मित्रांनो, चहा नाश्ता उरकून घेतला, मध्येच खायचं साहित्य पण घेतलं सुपा टोल नाक्यावरती, म्हणजे सुपा गावात, आणि निघालोय पुढं. तर ह्या सिरीजचा मित्रांनो भरपूर असे चांगले वाईट अनुभव आपल्याला आले, तर त्या सगळ्याचा एक छोटासा रिव्ह्यू घेऊ आणि मग टोटल ट्रिपचा हिशोब पण क्लिअर करू, कारण ह्या ब्लॉगचं टायटलच असं आहे की आपण 4000 किलोमीटरला किती कमावले. तर चला सगळी जर्नी आपण एकदा रिवाइंड करून घेऊ. तर पुण्यामधून मित्रांनो आपण अंगुल प्लस हल्दिया म्हणजे ओडिसा प्लस कलकत्ता वेस्ट बंगाल अशी सिरीज केली आणि जाताना आपल्याला मित्रांनो 3 ते 3.5 दिवस लागले. तर आपल्याला जाताना जो काही रिपोर्ट होता मित्रांनो 40 प्लस 6,000 म्हणजे 40,000 रुपये फुल लोडचे आणि 6,000 रुपये पार्ट लोडचे असं आपल्याला ह्या ट्रिपमध्ये बुकिंग होतं. आणि त्याच्या मागे मित्रांनो एक स्टोरी घडली, पण ती मी काही ब्लॉगवरती घेतली नाही, पण तुम्हाला आत्ता सांगून देतो कारण ते खूप महत्त्वाचं आहे. आपण जे मेन बुकिंग उचललं ते ट्रान्सपोर्टरकडून होतं, दुसरं बुकिंग उचललं ते मित्रा थ्रू त्याच्या ट्रान्सपोर्टरचं होतं, जे की 6,000 रुपयाचा पार्ट लोड होता, तो आपण सुप्यामध्येच उचलला. जस्ट आपण सुपा क्रॉस केला, टोल नाक्याच्या पुढे निघालो आणि ते बुकिंग उचललं. तर इथून घेतलं मी निघतानाच ॲडव्हान्ससाठी बोललो, तर मला त्या ट्रान्सपोर्टरने सांगितलं की मी सकाळी तुला पाठवून देतो, स्कॅनर पाठवून ठेवतो. मी रात्रीचा स्कॅनर पाठवून दिला, बट पेमेंट काय आलं नाही सकाळी. बोललो ठीक आहे, ओळखीचं आहे, देईल सकाळी. मित्राच्या ओळखीचा जास्त ॲक्च्युली तो, पण आपण काय रेग्युलर भरत नाही, मग एकदाच फक्त भरली होती, तरी पण देईल सकाळी. सकाळ गेली, दुपार गेली, तो दिवस गेला, दुसरा दिवस उजाडला तो पण गेला. तिसऱ्या दिवशी सकाळी आपण पोहोचलो अंगुलला, जिथं आपल्याला तो पार्ट लोड सोडायचा. तर मी त्यावेळेस रिमाइंडर टाकला की दादा पेमेंट आलेलं नाही आहे तुमचं, मला पूर्ण पेमेंट करून द्या, मी गाडी मटेरियल पोचून देतो सकाळी. मी गेटवरती पोहोचलो तर मला रिटर्नला एक मेसेज आला की कॉल मी. बरं ठीक आहे, कॉल मी म्हणल्यावरती मी त्यांना फोन केला. गेटवरती पोहोचल्यावरती म्हणलं दादा मटेरियल तर पोहोचवलं आहे मी गेटवरती, तुम्ही तेवढं पेमेंटचं बघा. तर मला काय बोललं माहिती का, एक काम करा, ते मटेरियल द्या, ते PODचा मला फोटो पाठवा, मी तुम्हाला पेमेंट संध्याकाळी टाकतो.
बोललो, दादा किती झालं तरी तुम्ही त्याच्या ओळखीचे, मित्राच्या, माझ्या ओळखीचे नाही आहेत. पेमेंट पहिले क्लिअर करा, मी मटेरियल देतो. कारण संध्याकाळी बऱ्याच जणांचे बॅलन्स संपतात, किती जरी ओळखीचे असले तरी नेटवर्क नसतं. त्यानंतर मी बाहेर आहे, मी गाडीवरती आहे, असे बरीच उत्तरं भेटतात. हे मी स्पष्ट सांगितलं, त्याला स्पष्ट बोललो, तेवढं पेमेंट सोडा आणि <laughs> विषय संपवा, कारण मी तुमचं मटेरियल तुमच्या गेटवरती पोहोचवलेलं आहे. तर त्या साहेबांनी पेमेंट लगेच सोडलं, कारण प्रत्येकाला प्रत्येकाची चूक समजून येते की ही कारणं बऱ्याच वेळा दिली जातात आणि पैसे नंतर डुबवले जातात, असं होतं. पण आता हे ओळखीचं होतं म्हणून मी त्यांना फक्त ते थोडक्यात रिमाइंडर म्हणून दिलं की नाही हे असं असं होतं, ते नको आहे नंतर, कारण मला पुढं प्रवासात हे मग परत एक नवीन लफडं नाही डोक्यात पाहिजे, मला पुढचा प्रवास करायचा. मग त्या माणसाने पैसे पाठवून दिले, आपला विषय संपला आपले. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण पोचलो आणि गाडी खाली करून दिली. रात्री निघालो, ट्रान्सपोर्टला गेलो, तिथून ट्रान्सपोर्टवरतून पण कंटिन्युअसली फोन करत होतो मी, ज्यांच्याकडून बुकिंग रिटर्नच्या मला भेटतील. तर ऑफिसला गेलो, ऑफिसला ट्रान्सपोर्टरला आदल्या दिवशी रिमाइंडर दिला, दुसऱ्या दिवशी रिमाइंडर दिला आणि आपल्याला लगेच दोन्ही बुकिंगसुद्धा कन्फर्म झाल्या. म्हणजे हल्दियामध्येच आपल्याला पार्ट लोड कन्फर्म झाला होता, गेलो त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पोहोचलो तर तिथं तो फुल लोड आपल्याला भेटला. तर येताना पण मित्रांनो आपल्याला 20,000 प्लस 6,000 असं 26,000 रुपयाचं बुकिंग लागलं. तर 26 प्लस 46 असा मित्रांनो आपला 72,000 रुपयाचा रिपोर्ट या सिरीजला झाला. तर आता खर्चाचा रिव्ह्यू घेऊ. म्हणजे तुम्हाला जाताना एक अंदाज आला असेल, आपण 4000 किलोमीटरला 72,000 रुपयाचा रिपोर्ट केला. आणि येताना मित्रांनो आपल्याला जो काही खर्च आलाय, जाताना मी खर्च पण सांगितला होता, बट तरी पण एकदा रिपीट करतो. 18,000 रुपये आपल्याला खर्च आला होता. 2,000 रुपयाचा आपण ते फॅन घेतला, परत ते लाईट घेतली आणि किरकोळ कारकोळ गोष्टी, तिथं छोटी ताडपत्री घेतली, ह्या सगळ्याचा आपण किंवा खाण्यापिण्यात जातो वरती खर्च, एक्स्ट्रा खर्च, असे 2-1 हजार रुपये धरून म्हणजे 20,000 रुपये आपल्याला जाताना खर्च झाला. 26,000 रुपये शिल्लक राहिले, कारण 46,000 रुपयाचा टोटल रिपोर्ट होता. आणि येताना मित्रांनो 26,000चा रिपोर्ट होता. तर आता आपण शेवटच्या टोल नाक्यावरतून आलो म्हणून हिशोब सुरू करायचा होता की आपण डिझेल भरलेलं आहे 10,000 रुपयाचं, 3,500 रुपयाचा टोल खर्च आणि जेवणाचा वगैरे खर्च जो काही लागला तो असा मिळून आपल्याला मित्रांनो इकडे येताना 15,000 रुपये खर्च पकडून चालला. तर 15 आणि 20 असा 35,000 रुपये खर्च आलाय ह्या सिरीजसाठी आणि 72,000 रुपयाचा रिपोर्ट होता. तर विचार करू शकताय म्हटलं 35 दुने 70 आणि 2 72 म्हणजे 35 ते 37,000 रुपये आपल्याला पर डे ह्या ट्रिपला पडला. 36च पकडा. आणि आपले दिवस गेलेत मित्रांनो 9.
9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36. तर पर डे 4000 रुपये खर्च वजा ह्या सिरीजला मित्रांनो आपल्याला प्रॉफिट आहे. तर ही ट्रिप आपल्यासाठी प्रॉफिटेबल आहे. आणि असाच कॅल्क्युलेशन करत जा किंवा ह्याच अंदाजाने तुम्ही पण तुमच्या बुकिंग घेत जा कलकत्ता सिरीजवरती, तर तुम्हाला त्या परवडतील. नाही तर मग रेट चांगला नसेल तर लॉस बेअर करावा लागेल. कारण आता आपलीच एवढी फास्ट सिरीज झाली, एवढी फास्ट सिरीज करणंही म्हणजे जोक नाही आहे. मेहनत पाहिली असेल तुम्ही, कष्ट पाहिले असेल, रात्र रात्रभर गाडी चालवलेली पाहिली असेल आणि त्याच्या मागं जे काही कॅल्क्युलेशन निघतंय तर ते एक समाधानकारक निघालं. म्हणून ही ट्रिप मित्रांनो आपल्यासाठी jackpot ट्रिप लागलेली आहे. अशी आपली कलकत्ता ट्रिप. कमेंट करून नक्की सांगा ही ट्रिप तुम्हाला कशी वाटली. आणि खूप चांगले चांगले वाईट वाईट असे अनुभव मित्रांनो आपण फेस केलेत. म्हणजे चेकपोस्टचे राडे पाहिले असतील किंवा रस्ते कसे होते, घाट कसा होता, ओडिसा कसा पाहायला भेटला. कारण ओडिसामध्ये आपण फर्स्ट टाइमच गेलो आणि छान छान अनुभव आले, वाईट अनुभव आले, रस्त्यांचे अनुभव आले. खूप सारे अनुभव ह्या ट्रिपमध्ये, ह्या सिरीजमध्ये मित्रांनो आपण घेतलेले आहेत आणि तुम्ही पण नक्कीच एन्जॉय केले असतील. कारण मला जेवढा बनवताना आनंद झाला किंवा मी जेवढी ट्रिप एन्जॉय केली, सिरीज एन्जॉय केली, कष्ट भरपूर लागले बट त्यामागचं ते फळ पण भेटलं, तर खूप मजा आली आणि खूप छान अशी सिरीज, छान असा रिपोर्ट आपण याच्यामध्ये कव्हर केला आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, पाहण्यासारख्या, कव्हर करण्यासारख्या होत्या आणि त्या आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही सिरीज कशी वाटली आणि ह्या ट्रिपवरती मित्रांनो जे काही प्रॉफिट किंवा जे काही हिशोबाचं कॅल्क्युलेशन आपण केलंय तर ते बरोबर आहे की चुकीचं होतं हे पण नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही पण जेव्हा बुकिंग घ्याल कलकत्ता साईडची किंवा साऊथला तर आपल्याला सरासरी चांगले रेट भेटतात, बट इकडं ज्यावेळेस आपण जातो ना त्यावेळेस डबल रिपोर्ट करण्याचा प्रयत्न नक्की करा. टायमिंग असतो आपल्याकडं आणि त्या टायमिंगच्या अगोदर आपण ते पोचवू पण शकतो. म्हणजे सरासरी 3 दिवस आपल्याला जायला लागतात, 3-3.5 दिवस पकडून चला आणि यायला 3-3.5 दिवस लागतातच. तर एवढ्या मोठ्या मेहनतीमागं चीज पण निघालं पाहिजे आणि तसंच कॅल्क्युलेशन निघत असेल तर हे ट्रिप करायला नक्कीच आनंद येईल. तर चला आता आपण पुणे जिल्ह्यात पोहोचतोय, म्हणजे शिरूर क्रॉस करून घेतोय. तर आता इथून डायरेक्टलीच आपण कंपनीच्या गेटवरती जाऊ, जिथं गोडाऊन आहे तिथं जाऊन खाली करून देऊ ते माल. आणि मग त्यानंतर पुण्याचं जे बुकिंग, मुंबईचं जे पार्ट लोड आहे त्याचं काय जुगाड लागतंय का ते पण करून घेऊ. तर आता पोहोचूया डायरेक्टली पुण्यात आणि करूया गाडी खाली.
तर पोहोचलोय मित्रांनो आपण चिंबळी फाट्यावरती, म्हणजे चिंबळी फाटा पुढे आहे, पण आपल्याला घ्यायचं आहे इथून आतमध्ये. बघा फक्त 1 किलोमीटर आपलं लोकेशन राहिलंय चिंबळी फाट्यावरतून आतमध्ये. समोर मित्रांनो महालक्ष्मी गोडाऊन दिसत असेल, तर इथं गाडी खाली करून द्यायची आहे आपल्याला. चिखल बघा आता बाजूने घेऊन जायला लागणार आता तिकडं. तर लोकेशन झालंय मित्रांनो चेंज, म्हणजे ते लोकेशनला आपण गेलतो महालक्ष्मीला, तिथून आलो आता डीमार्टच्या वेअरहाऊसला. हे आहे सावरदरीतलं डीमार्टचं वेअरहाऊस, चाकण MIDC. तर आता किस्सा असा घडला की तिथे गेलो, त्यांनी पेपर दिले, म्हणलं ह्या लोकेशनला जा आणि ह्या लोकेशनला गाडी खाली करायला लागेल. तर ठीक आहे बोललो. मग इकडं पोचलो, कारण आपल्याला हे खाली करायचं होतं आणि तो पार्ट लोड होता ना, तो मध्ये एका शॉपमध्ये काढून ठेवला आपण आणि मग इथं आलो. तर बघूया आता डीमार्टच्या वेअरहाऊसला किती वेळ जातो. इथं गाडी खाली करून देऊ आणि मग पुढची जर्नी करू मुंबईची. त्याच्यात पण एक ट्विस्ट आहे, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मागं जे गोडाऊन दिसते ना मित्रांनो, इथं गाडी खाली झालेली आहे आपली. तर लय मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला निवांत सांगेन. आता झाली आहे खाली, हे पुण्याचं जे मटेरियल होतं ते आता इथून बाहेर पडायचं आणि मग निवांत बोलतो. तर भरपूर डोकं जाम झालंय, तर निघूया. संध्याकाळचे 8:15 वाजले, आपण आहे आता चिंबळी फाट्यावरती परत.
कवर कुठून भेटतात?
बुक्सचे कवर नाही, इनवलप आहे तो, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स आहेत.
हे बॉक्सचे.
हा पण ते तसंच असतं, इनवलप आहे ते बघ. तर मालकीनबाई आज गाडीमध्ये आहेत, गाडीचं रिव्ह्यू घेतात, <laughs> चेक करतात. तर मित्रांनो रात्रीचे 11:15 वाजलेत आणि मस्तपैकी घरी आलो, आंघोळ केली, जेवण उरकलं, मॅडमला घेतलंय आणि आता आपण चाललोय परत भूमकर चौकामध्ये, कारण तिथं बबनदादा येऊन थांबलेत, त्यांच्याकडे आपल्याला पार्ट लोड द्यायचा आहे. ते सकाळी मुंबईवरतून आले आणि आता रिटर्नला बोललो तुम्हाला 2 पार्ट लोडचा जुगाड करून देतो. 2 पार्ट लोडचा जुगाड त्यांचं झालेलं आहे. ते दोन्ही पार्ट लोड म्हणजे आपल्या गाडीतला जो कलकत्त्यावरतून आलेला तो आणि अजून एक लोकल पार्ट लोड भेटला तो, दोन्ही उचलून त्यांना रिटर्न मुंबईला जायला एक सोर्स झाला. तर आता पोहोचलो मित्रांनो आपण भूमकर चौकाच्या अलीकडं. पुढे एक CNGचा पंप आहे, तिथे ते थांबले CNG भरायला. बोललो मी आलोच, जेवण उरकतो, आंघोळ उरकतो आणि तुमच्याकडे देतो, मग तुम्ही सकाळी तो मुंबईला द्या. तर चला पोचूया मित्रांनो बबनदादांच्याकडे आणि देऊया त्यांना आता हा पार्ट लोड काढून. MH 11 आहे का?
MH
16, हा MH 16.
तर झालेला आहे मित्रांनो आपला 5 बॉक्स लोड करून. हे बघा 1 2 3 4 आणि तो पुढे एक 5 आणि हा एक पार्ट लोड असा मस्तपैकी डबल रिपोर्ट दादांना पण आता मुंबईला. तर चला मित्रांनो, दादांबरोबर एक शेवटची सेल्फी घेऊन मग निघूया. चला <laughs> चल. ओके, आपण पण मोकळे, दादा पण मोकळे. तर दिलाय मित्रांनो आपला पार्ट लोड बबन दादांच्या गाडीत. म्हणजे आता तिथं काय झालं ते सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ॲक्च्युली झालं असं की आपण तिथं पोहोचलो चिंबळी फाट्यावरती पहिलं मटेरियल घेऊन, आणि त्या लोकेशनवरती गेल्यावरती आपल्या हातात पेपर दिला. बोलला इथं नाही खाली करायची, दुसऱ्या लोकेशनला खाली करायची. बोललो ठीक आहे, आपल्याला गाडी तर खाली आजच करायची होती. बरं, जातपर्यंत मागं लागून फोन करत राहिला, कुठे आहे कुठे आहे कुठे आहे. मग पोचल्यावरती पेपर हातात दिला, कारण तोपर्यंत आपल्याला पेपर नाही, फक्त पेपरचे फोटो पाठवले होते, जे की ॲड्रेस होता मुंबईचा, पनवेलचा. तर इथं आल्यानंतर पुण्याच्या ॲड्रेसवरती आल्यावरती फोन दिला आणि डीमार्टचं लोकेशन दिलं आणि पेपर दिले. तर तिथं गेलो, तिथं थांबलो 6:30 वाजेपर्यंत. तर 6:30 वाजता बोलतोय की आज नाही खाली होणार, परवा खाली होणार. मग आपला टाळकसा टाकला. मग ट्रान्सपोर्टरला फोन लावला, त्याला म्हणलं बाई गाडी तुम्ही मला 10 वेळा फोन करून गाडी इथं मागवली आहे, तर ती गाडी खाली झालीच पाहिजे, मी काय थांबू शकत नाही. तुझ्या कोणत्याही गोडाऊन असू दे पुण्यात, आज ती गाडी खाली करून घे, नाही तर होल्डिंग चार्जेस 2,500-2,500 रुपये पर डेचे होतील आणि तुला मटेरियल न्यायला माझ्या घरी यावं लागेल किंवा माझ्या गोडाऊनला यावं लागेल. तर मग त्याला ते परवडण्यासारखं नव्हतं, म्हणून त्यांनी मला एक दुसरं लोकेशन दिलं दुसऱ्या गोडाऊनचं. मग तिथं गेलो आणि आपली गाडी खाली करून दिली रात्री 8च्या आसपास, आणि मग घरी आलो डायरेक्ट. तर मग आता ऑलरेडी एवढा थकलो होतो, एवढी मोठी सिरीज झाली आहे, आणि आता परत मुंबईला तो पार्ट लोड. मग बबन दादांना सकाळीच मुंबईवरतून आले होते, तर डबल रिपोर्टचा एक प्लॅनिंग झाला, हा त्यांना आता करून दिला दोन्ही बुकिंग एकत्र करून. आता ते पण खुश, आपण पण खुश, आणि मस्त झाली आपली कलकत्त्याची सिरीज. तर फायनली आलोय पुण्यामध्ये आणि झाली आपली गाडी खाली. कशी वाटली सिरीज ती कमेंट करून नक्की सांगा, आणि नवीन सिरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.